शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या बाजूला एक घर आहे, बंगला आहे. त्यांनी मला 2-3 दिवसांनी आड करून पाणी घालायला सांगितलं, तर मी तिथं आलो आहे, पाणी घालतोय. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. झोपेतूनच उठून आलो आहे. <laughs> 3 तास झोप पडली तरी पण झोप पुरी झाली नाही, कारण रात्री नाईटला जायला लागतं माझ्या दुकानात, पानशॉप दुकानात. भाया पानशॉपचं दुकान आहे माझं, पानशॉप, त्यामुळे नाईटला जायला लागतं. तर दिवस पण आले शिमगा उत्सवाचे, 3 दिवस राहिलेत आमचा शिमगा यायला. हे बघा, 1 2 3 4 5 6, आणि तिकडे आहे आंब्याचं झाड, कैऱ्या आहेत छोट्या छोट्या. आणि हे झाड आहे इलायती बोंड असतात ते, त्याचं झाड आहे. दिसणार नाही, छोटी छोटी आहेत, अजून सुरुवात होत आहेत. ते बघा समोर सूर्यास्त पण होतोय. माड भरला, इकडे टाकूया पाणी. विहिरीची लेवल बघूया किती गेले खाली, दाखवतो एक दिसणार ना, एक मिनिट. पंप दिसायला लागलाय, पाण्याची लेवल खालीच गेले, त्यामुळे पाण्याचा प्रेशर कमी झाला आहे. तर उन्हाळा म्हणून त्याच्यामुळे पाण्याची लेवल खालीच जाते. प्रत्येक विहिरीमधलं पाण्याची लेवल ही खालीच जाते, कारण पाणी कमी असतं उन्हाळ्यामध्ये. तर हा लास्टचा फणस राहिला आहे, पाणी घालून झालं आहे. आता पंप बंद करतो, पंप बंद करूया. पंप हा पण भाग झालाय शिंपूत, दुसरा पण भाग झालाय. तर चला, हातपाय पण धुतलेत, घरात पण पाणी घ्यायचंय. पंपाचा पाईप जोडूया घरच्या पाईपाला. तर घरातला पाईप जोडला आहे पंपाला विहिरीच्या, आणि टाकी पण अर्धी झाली होती. तर ही बघा भरते आता टाकी.
तर घरामध्ये पिण्याचं पाणी घेतलंय टाकीमध्ये. आत्ता खाली चाललोय, बघूया करवंद लागलेत काय. यावेळी करवंद एक पण खायला नाही भेटलंय, बघूया भेटतंय का. तर संध्याकाळचा नजारा तर एकच नंबर दिसतो कडकमध्ये. तर बघूया करवंद लागलेत काय. च्या मायला करवंद दिसतच नाही कुठे. करवंदाची फुलं पण नाहीत. यावेळेस सीझन आलाय, चालू झालाय करवंदाचा, काजूचा, परत आंब्याचा. कुठंच दिसत नाही, इथं पण नाही. हां, हे बघा दिसलंय, सुरुवात होतं. हे बघा पांढरं फूल, हे करवंदाचं आहे. काढलं तरी परत येतं फूल त्याला. खायला जबरदस्त लागतो. आंबट गोड. करवंद लागायला सुरुवात व्हायला पाहिजे होती, त्यावेळेला यंदा लेट आहे वाटतं. आंबा पण आज यंदा लेट आहे, गेल्या वर्षी काहीच नव्हता आंबा. काजू पण पाहिजे तसे नाही आहेत यंदा. काही समजत नाही यंदा वातावरण असं काय. घराच्या बाजूलाच असतो दरवेळी आणि दरवर्षी येतो इथेच करवंद खायला. एक पण करवंद दिसत नाही कुठे. का रे असं होतंय?